हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. गुरुपुष्यामृतसह तीन शुभयोग जुळल्याचा असा होणार आहे फायदा. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी gurupushyamrut हा एक अतिशय शुभ दिवस आहे. या दिवशी ऑगस्ट महिन्यातील मासिक शिवरात्री असून gurupushyamrut योगासह तीन शुभयोग तयार होत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास gurupushyamrut योग तयार होतो. या योगात काही कामे करणे खूप शुभ असते. अक्षय तृतीयाप्रमाणे हा दिवस शुभ मानला जातो. या योगात तुम्ही जे कामे करता ते यशस्वी होतात, कुटुंबाची प्रगती होते. gurupushyamrut योग कधीपासून कधीपर्यंत असणार आहे व या दिवशी कोणती कामे करावी, कोणती कामे करू नये हे जाणून घेऊया या आजच्या व्हिडिओमध्ये. एकवीस ऑगस्ट रोजी पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपासून gurupushyamrut योग तयार होईल आणि तो रात्री बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे सर्वसाधारणपणे संपूर्ण दिवस gurupushyamrut योग आहे. या दिवशी पुष्य नक्षत्र सकाळपासून ते रात्री बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत असणार आहे आणि चंद्र कर्क राशीत असेल. gurupushyamrut योगासोबतच अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थसिद्धी योग देखील तयार होत आहे. या तीन योगामुळे एकवीस ऑगस्टचा दिवस खूप शुभ असणार आहे. gurupushyamrut योगात तुम्ही काय काय खरेदी करू शकता? gurupushyamrut योगात केलेले नवीन काम किंवा व्यवसाय यशस्वी होतो. gurupushyamrut योगात तुम्ही सोने, चांदी, रत्न, घर, दुकान, गाडी, जमीन इत्यादी खरेदी करू शकता. या योगात मिळवलेले मालमत्ता प्रगतिशील आणि कायमस्वरूपाची मानली जाते. gurupushyamrut योगात तुम्ही T V, fridge, A C, पंखा, मोबाईल, लॅपटॉपसारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणे खरेदी करू शकता. gurupushyamrut योगात तुम्ही धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीची पूजा करावी. लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचा पैसा आणि संपत्ती वाढेल. gurupushyamrut योगात तुम्ही देवगुरु बृहस्पती व तुमचे गुरु इष्ट देवांची पूजा करावी. तुमच्या क्षमतेनुसार दान करावे. यामुळे तुम्हाला अक्षय पुण्य मिळेल. gurupushyamrut योगात लक्ष्मी देवीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. gurupushyamrut योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करणे शुभफलदायी असते असे सांगितले जाते. gurupushyamrut योग पूजा, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. gurupushyamrut योगात गुरुमंत्र घेणे उत्तम असते. गुंतवणुकीसाठी हा योग फायदेशीर मानला गेला आहे. gurupushyamrut योग वारंवार येत नाही. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी gurupushyamrut योग असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले गेले आहे. पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्याला अतिशय म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. दरम्यान आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी gurupushyamrut योगादिनी कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला जातो. नव्या व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास मोठे यश प्राप्त होते असे सांगितले जाते. अन्य कोणत्याही कामासाठी हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.